5 राज्यातील निवडणूक निकालांची पुनरावृत्ती महाराष्ट्रात व्हावी अशी आशा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी श्री क्षेत्र पंढरीत सोमवारी व्यक्त केली.
यावेळी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते खास पंढरपूरसाठी विठाई बस सेवेचा शुभारंभ थाटात करण्यात आला. पंढरपुरात सहकुटुंब दाखल झालेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी महासभेला संबोधित केलं. यावेळी बोलताना ठाकरे यांनी 5 राज्यात हरलेला पक्ष आता तोंड वर करू शकत नाही, राम मंदिर बांधणार म्हणजे बांधणारच अशी घोषणा त्यांनी केली. बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन मी पुढे जात आहे. जगभ्रमंतीपेक्षा विठुरायांच्या पंढरीत येऊन जा. मराठवाडा विदर्भात दुष्काळाची परिस्थिती गंभीर बनली आहे. दुष्काळाच्या झळा महाराष्ट्र भोगत आहे. त्यासाठी कुंभकर्णाला जागं करण्यासाठी मी पंढरपुरात आलोय. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या योजना कुठं आहेत? पीक विम्यातही सरकारनं मोठा घोटाळा केला, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला.
आज सुद्धा संपूर्ण शेतकरी पाणी पाहिजे पाणी पाहिजे म्हणून सगळीकडे भटकतोय, वणवण फिरतोय. मराठवाड्याची हालत जाऊन बघा काय झालेली आहे. आजच तिकडे पाण्याशिवाय जीव जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ना त्याचं पीक कर्ज तुम्ही माफ करतात. इकडे शेतकरी किती आले आलेत ना? मग माझ्या प्रश्नाला खरं उत्तर द्यायचं. मला प्रामाणिकपणाने सांगा किती जणांचं कर्ज माफ झालं? हात वर करून सांगा किती जणांचं कर्ज माफ झालंय. खोटं बोलू नका, मला बरं वाटेल म्हणून बोलू नका. उलट तुमच्या सगळ्यांचं कर्ज माफ झालं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा सगळ्यात जास्त आनंद मला होईल. पण इथे आलेले एवढे शेतकरी, लाखो शेतकरी असताना 32,000 कोटीची कर्जमाफी केली गेली असा जो काही डंका पिटला जातोय, त्या 32,000 कोटीच्या कर्जमाफीमध्ये माझ्या इथे जमलेले एक सुद्धा शेतकरी त्याचं कर्ज आजपर्यंत माफ नाही झालं. पीक विमा योजनेचे किती हप्ते तुम्हाला मिळाले? परत नुकसान भरपाई किती जणांना मिळालेले? मग तुम्ही शेतकरी आहात का माझ्यासारखे शहरी बाबू आहात? शेतकरी आहात ना? मग तुमची कर्जमाफी झालेली नाही, तुम्हाला पीक विमा योजनेचा हप्ता किंवा नुकसान भरपाई मिळाली नाही, पाण्याची तर काही चर्चाच करू नका.
युतीबाबत जनताच निर्णय घेईल. मला जागा वाटपात स्वारस्य नाही, आधी प्रश्न सोडवा. नुसत्या परीक्षेची फी माफी नको, तर शाळेची संपूर्ण फी माफ करा, अशी मागणी त्यांनी केली. छत्तीसगडमध्ये जशी घाण साफ झाली तशी महाराष्ट्रात व्हावी असा टोला त्यांनी लगावला.
आम्हाला मूर्ख बनवता.
30 वर्ष होत आली, आज तुम्ही सांगता की न्यायालयामध्ये हा मुद्दा आहे. मग 30 वर्षापूर्वी ज्या वेळेला तिकडे बाबरी होती त्यावेळेला तुमच्या डोक्यात अक्कल नव्हती की हा मुद्दा कोर्टामध्ये जाईल म्हणून? तमाम जशा तिकडे महाराष्ट्रातले माझे माता भगिनी जमलेले आहेत तसे संपूर्ण देशातले हिंदू तुम्ही अयोध्येत बोलवले, त्यांच्याकडनं बाबरी पाडून घेतली. पाडून घेतल्यानंतर खून खराबा झाला, बॉम्बस्फोट झाले, कोर्टाच्या केसेस आज सुद्धा चालू आहेत, त्या सुटायला तयार नाहीये. सोहराबुद्दीनच्या हत्येचा कट रचणारे आणि ते सगळे निर्दोष सुटले, पण बाबरी पाडण्याच्या केसेस आज सुद्धा कोर्टामध्ये चालू आहेत, आज सुद्धा कोर्टात त्यांना समन्स येत आहे. तुम्हाला पाहिजे त्या केसेस सोडून घेतायत, नको त्या केसेस लटकून ठेवताय. राम मंदिराचा मुद्दा कोर्टामध्ये आहे, तर त्याच वेळेला का गेला नाही कोर्टामध्ये की इकडे मंदिर होतं, इकडे बाबरी आहे, की बाबरी पाडून इकडे पुन्हा मंदिर बांधायची आम्हाला परवानगी द्या, त्याच वेळेला का नाही गेला? पण एक काय, एक तर त्यावेळेला रक्तपात करून घेतला, बाबरी पाडून घेतली, बाबरीच्या मुद्द्यावर, राम मंदिराच्या मुद्द्यावर तुम्ही गादी बळकावली आणि गादीवरती बसून, गादीवरती लोळून तुम्ही कुंभकर्णासाठी झोपता आहात. मग एवढ्या जाहिराती करता, त्याच्यात एक जाहिरात करा, बाबरी पाडली होय मी लाभार्थी, बाबरी कोणी पाडली त्यांचं माहित नाही, पण मी लाभार्थी, मंदिर आम्हीच बांधणार. अरे हिंमत आहे का तुझ्यामध्ये?